चला आपण बाहेर आलो.
ते झालं का ते करा मग गप्प बस ना मग.
मागे शेवटला काय करतात माहिती का? बोचावलात मारित नमस्कार. आणि बाजूला सोडतात.
काय नक्की प्रकार आहे? शरद सोनवणे इथं आले होते, गावकरी इथं उपस्थित आहे. काय जमिनीचं काहीतरी
विषय विषय असा आहे, आता हे जे ग्राम असेल, या इकडून ये. इकडून ये. जे जे शेतकरी बाधित आहेत, तुम्ही बोला बोला व्यवस्थित सांगा मुद्दा तुमचा.
काय तुमची फसवणूक झाली का काही?
आमची फसवणूक अशी झालेली आहे का आम्हाला प्रशासनाने काही पण आदेश न करता आमच्या जमिनीवरती एका महिलेचं नाव चढवायचा आदेश अ, पारित केलेला आहे, असा विषय आहे.
म्हणजे तुमच्या जमिनीवर अं, भलतेच एका, ती कोण आहे ती महिला, ओळखीची का तुम्ही?
हा दुसरा ती आमच्या आजोबा आ, खापर आजोबांची न- लेक आहे.
ती कुठं होती एवढे दिवस?
ती अ, आम्हाला आम्हाला सुद्धा माहित नाही आणि ती दोन महिन्यापूर्वी वा- मयत झालेली आहे. आता तिच्या मुलांचा अ, वारस नोंद करायचा आदेश आलेला आहे.
खापर आजोबाच्या बहिणीची आता पोरांचे पोरं येतात, ती कुठं राहिले ती मुलं?
हम्म हो. ती एक आंबीला आहेत.
आंबीला.
हा, काहीच काहीच कॉन्टॅक्ट नाही आम्हाला.
तुमचं आणि त्यांचे काय होते का ओळख?
आम्ही अजूनपर्यंत पाहिलं पण नाही त्यांना, ओळखत पण नाही आम्ही त्यांना.
ओळखीत बी नाही. त्यांची नाव अचानक लागली.
हो हो.
कोणी केला हा उद्योग?
हा पोपट हाडवळे आणि रघुनाथ लेंडे.
म्हणजे ते बाजार समिती सभापती होते आणि ते पोपट कोण येते?
हो, सभासद ते होते ते. पोपट हाडवळे इथे वाळंजवाडीतच राहणार आहे, त्यांनी केलेले.
हा, परशुराम का पोपट?
परशुराम पोपट पर, पोपट परशुराम परशुराम बाबूजी हाडवळे. हा हा हो.
असं त्याला पोपट म्हणतात. त्यांचा काय धंदा आहे?
काय हा धंदा, याच्या याच्या इथं जायचं, त्यांना विचारायचं का तुम्हाला त्यांच्या तुमच्या ज- जमिनीवरती काही नावं लावायची का, असं विचारून त्यांचं हे करून घ्यायचं.
हा, मग कुठं वादाच्या जमिनी बघून त्याच्यावर ताबे घ्यायचे का धंदा आहे त्यांचा?
हो हो हो, त्याच्यावर ताबे घ्यायचे. हो हो हो.
बरं ठीक आहे. मग आता मला सांगा का तुमची ह्या जमिनी कुठे, ह्या हायवेला कुठं असं रोडला आहे का कसं बाजूला?
आमच्या जमिनी हायवेला नाही, आमच्या आतमध्ये आहेत आणि त्यां हायवेला ज्या आहेत त्या
हा हा
आमच्यातले आहेत काही.
आमच्या त्या चुलत्यांच्या जमिनी आहेत हायवेला, असा विषय.
बर, ते पण जमिनीमध्ये नाव घुसवलं.
हो हो हो, त्या पण जमीन.
हे कसं म्हणजे हा झोल कसं केलाय लोकांनी?
आता ते तहसील कोण यांच्याकडून आदेश आणून अं, त्यांनी हे केले, पैसे देऊन कारखाना
पैसे देऊन सगळा कारभार चाललेला आहे.
हा बोला बोला.
पैसे देऊन हा कारभार चाललेला, सगळा बोगस कार्यक्रम आहे आणि आमच्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय होतोय. कारण आम्हाला जमिनी आहेत थोड्या, त्याच्यात दहा दहा पंधरा पंधरा गुंठ, त्याच्यात ही नावं लावायची, नाव आमच्या लोकांची नावं लावायची, एक साईडला कोपऱ्याला घ्यायचं, त्याचं खरेदी खत करायचं, त्याला काहीतरी आम्ही दाखवायचं, काहीतरी दबाव आणायचा, त्याला कुठेतरी अडचणीत आणायचं आणि असा अन्याय करून त्याचं खरेदी खत करून घ्यायचं. गोरगरिबांत आमची वाळंजवाडी रोज मॉलानी जाणारी वाडी, म्हणजे को आमच्याकडे कोणच्याकडे असतं विस्तारित मोठा बिझनेस नाही, कोणता धंदा नाही का काही नाही, आणि असा आमचा अन्याय होतोय. आणि हे काही जण आमच्या वाडीतले सामील आहेत काही, आणि काही बाहेरचे आहेत, यांनी आमच्यावर असा अन्याय चालवलाय. याला वाचा फोडली पाहिजे. आणि दादांकडे आम्ही आलेलो आहे, आम्हाला खऱ्या अर्थानं असं वाटतंय का दादा या सर्व प्र याला न्याय देणार आहेत.
तर मला एक सांगा का ती जे महिलेचं नाव तुम्ही म्हणताय का खापर आजोबा काय कोण होती ती, आता ती एकच महिला सगळ्या यांच्या खात्याला लागली का?
अशा दोन आहेत आणि काही काहींच्या सातबाऱ्याला दुसऱ्या कोणाचे उकरून काही काही गोष्टी काढलेल्या आहेत, म्हणजे जे आम्हालाही माहिती नाही की आमच्या पूर्व काळात काय कोण कोण नातेवाईक होते ते ते काढून ते बोगस नोंदी करून असे किती साठेखत किंवा खरेदीखत केलेले आहेत का त्यांच्या ऑनलाईनला हे सुद्धा दिसत नाही की त्यांचे हे झालेले आहेत बुवा, कागद झालेले आहेत, त्यांची नावं सुद्धा येते नाहीत. आणि नंतर एकदम कधीतरी कोणी शांतता असली का मग ना एकदम सातबाऱ्यावर डायरेक्ट नावं दिसतात.
बरं, आता इथं काही वयस्कर लोक आहेत, तुमचं बी काय फसवणूक झाली का अशीच?
हो.
कोण आहे ते? आता सातबाराला तुमचं नाव लागलंय म्हणजे त्या महिलेचं किंवा मुलांचं त्यांच्या, ते ओळखीत का तुम्ही त्यांना?
महिलेचं नाव सांग.
हो.
मग ते कसे काय नाव लागले त्यांचे?
ते ते तशी कानूनी लागती नाही, पण यांनी बरेच पैसे देऊन तलाठी आणि सर्कल तहसीलदारला तहसीलदारहून त्यांनी लावलं नाव दिली, नाही तर कायद्याने लागत नाही ती नाव, तरी त्यांनी लावली.
मग आता ते जे तुमचे लांबची कुठली बहीण वगैरे असेल ते आता जागे झाले एवढ्या वर्षांनी, त्यांनी आपोआप ते स्वतः जागे झाले का आता हे जे कोण हाडवळे आणि काय लेंडे त्यांनी जागे केलं?
हा हा हो. ते ते नाही, ते जागे नाही झाले. यांनी जाऊन हे आमच्या नातेवाईक होते येडगावला पण, हे आमची आत्या, त्यांना जाऊन भेटले.
हा
ते म्हणले आमची जमीन मामाची जमीन आहे, आम्हा आम्हाला काहीच नको.
आमच्या माहिती आहे, मग सांग
हा
ते त्यांचे त्यांना दिले. म्हणून ते असं प्रत्येक आमच्या नातेवाईकाकडे जाऊन पैशाचं हा पैशाची लालू दाखवून ह्या
नाव सांग ना.
आलं लक्षात.
प्रॉब्लेम.
म्हणजे जिथं नातेवाईक आहेत बहिणी तुमच्या चुल समजा मावळणी किंवा जुन्या मावळणी यांच्याकडे हे दोघं जातात आणि म्हणजे आम्ही पैसे देऊ,
आज आ हा पोपटशेठ आढवळे आणि रघुनाथ लेंडे जातात आणि त्यांनी पोपटशेठ आढवळेंनी आमच्या वाळूंजवाडीचे सामायिक क्षेत्र आहे त्यात त्याचं नाव लावून घेतलं. त्याचा वाडीचा काय संबंध नाही अर्थार्थी, तो आमचा कोण लागत नाही, नातेवाईक लागत नाही, पण इथलं राहतो म्हणून त्यांनी वाळूंजवाडीच्या सामायिक क्षेत्रामध्ये त्याचं नाव कसं काय लावून घेतलं तहसीलदारांनी त्या लाताची धरून? त्याचा संबंधच काय आमच्यामध्ये डोकवायचा? ग्रामस्थांचं आमच्या पोटतिडकीने हे म्हणणं आहे.
पण ते जेव्हा नाव लागतं महसूल मध्ये तर काही नोटीस वगैरे महसूल कोणी येत असतात?
हा, अजिबात कुणालाच नोटीस आलेली नाही वाडीत, कुणालाच नोटीस आलेली नाही आजपर्यंत.
गट नंबर कोणता आहे तुमचा? तो सामायिक गटात त्याचं नाव लागलं तो.
ते आता तो गट नंबर मला सांगता येणार नाही, पण वाडीच्या बाजूला सामायिक क्षेत्र आहे ना.
एकशे एकोणीस.
ठीक आहे, आता हे वयस्कर जरा बाबा आहेत. बाबा नमस्कार, नाव काय तुमचं?
काय भाऊ?
हेच गावचे वाळुंजवाडी पिंपरी पेंढार. तर मला सांगा आता हे तुमच्या जमिनीमध्ये कुठं झाला हा प्रकार?
हा, इथं पाठच्या कॅनरला ते तिथं वरल्या म्हणून झाले एकशे एकोणीस मध्ये.
एकशे एकोणीस मध्ये कोणी तुमची सख्खी बहीण आहे का कोणी?
हा, नाही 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 आमचं कोणीच नाही. ती ती बाईचं नाव लावायचं परत चालवले, ती आमची कोणीच नाही.
बर, नाव काय त्या बाईचं माहिती?
ते कलाबाई,
ओळखीत का त्या महिला?
ती आमची कोणीच नाही.
ती काय म्हणते, नातेवाईक म्हणते का?
नाही नाही, आमचं नाहीच, ती नातेवाईक नाही, आमची कोणीच नाही.
बर, कोण करते हे?
तिथे नाव कोण शेती
नाही नाही, हे जे नाव त्यांचं दाखल करायचं ते काम
आहे आहे तर ते ते आता तुम्हाला सांगितलं त्या लोकांनी तेच आहेत.
घाबरताय का तुम्ही नाव घ्यायला बाबा?
आम्ही काय घाबरायची गरज आहे त्यांना? हा, ते कोण आमचं लागून गेलं, आम्ही नाही घाबरायचं मोकळं त्यांना.
काय आहे की आता कसं आहे, हे अचानक चालू झालं का चार पाच वर्षापासून सुरू?
नाही, जवळजवळ दोन तीन वर्षापूर्वी चालू आहे.
अच्छा, डायरेक्ट नाव दाखल बी झाले तुमच्या गटात?
हम्म. हो हो हो, कारण ते काय करतात, अगोदर नाव टाकतात, नंतर ते दोन महिन्यानंतर ओपन होतात आणि ते अशी काही सगळीच नावं एकदम नाही होत, ते एक एक नाव असं ओपन करतात.
चार जणांनी हात लावली, चार जणांनी नंतर लावायचं असं चालवलं.
हा, आणि ते जे आहे ते एका कलाबाई बाबूराव शिंदे आणि दुसरी कोंडाबाई उर्फ विठ्ठल अं, काळे, एक आंबी तुम्हाला आणि एक पिंपळवंडीची. तर हो हो हो, दोन्हीला ओळखतो.
तुम्ही ओळखीत होते का आधी थोडंफार? ते काय म्हणतात का बुवा हे ला
ते ते प्रत्यक्ष काही म्हणतच नाही, ते ते काही म्हणतच नाही, ते काही म्हणली नाही, ते कोणाला काही भेटली पण नाही अजून.
हा
ते दो ह्या दोन महिला आहे ना, कोणालाच भेटल्या नाही.
अच्छा,
ह्या फक्त आता हे यांचे हे पोपटे ढाडवळे हे म्हणतात ना, त्यांनी ते पाटावरून तिकडे नावं लावली वगैरे, आणि त्यांचा धंदाच आहे, त्यांना दुसरं काही कामच नाही.
आपण ते कृषी भूषण काहीतरी मोठा पुरस्कार मिळाला तेच ना ते?
कृषीभूषण महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाचे कृषीभूषण मिळाले त्यांना. हा.
बर, काय आता सोनवणीकडे तुम्ही आले होते, काय न्याय देऊ शकतील वाटतंय तुम्हाला काय?
शंभर टक्के देतील.
देवा त्यांनी अपेक्षा आहे आमची देणार.
आम्ही आम्ही न्याय मागण्यासाठीच त्यांना बोलून घेतलं. आणि काय आलं माहिती आहे का, ह्या आमच्या दुईचा फायदा त्यांनी घेतला,
आम्ही
भावकीचे भांडणाचा.
भावकीची भांडणं त्यांनी फायदा घेतला. ती घेत असताना आमच्या बहिणी आमच्या मावळणी त्यांच्या घरी परस्पर जायचं घर शोधत आणि त्यांना सांगायचं तुम्हाला काय पाहिजे, आणि त्यांची मुलं वगैरे आहेत ना हाताशी धरायची, त्यांना लाख लाख दोन हा लालू दाखवायची, लाख लाख दोन लाख रुपये द्यायचे, दारू पाजायची, संध्याकाळी नेऊन दारू पाजायची आणि त्यांच्याकडून हे खरीद खत मारून घ्यायचं.
लालूच दाखवायचे त्यांना, लालूच दाखवायचे आणि तयार करायचे,
आता किती वर्षापासूनची खरेदी, म्हणजे तीस तीस चाळीस वर्षानंतर नाव लागले असं प्रकारे
अहो एकोणीसशे सदुसष्ट साली आहे ना, एकोणीसशे सदुसष्ट सालचे फेरफार आहेत. ही कोंडाबाई उर्फ रखमा विठ्ठल काळे आहे ना, एकोणीसशे सदुसष्ट साली तिचं नाव सुद्धा नाही आमच्या ग्रामपंचायतमध्ये. आणि त्यांनी आमच्याच ह्याच्यातले भेदी फोडून आहे ना त्यांचे जबाब घेतले आणि त्यांची नावं लावून घेतली. नावं लावून घेतल्यानंतर आहे ना त्यांची साठे रजिस्टर साठेखत मारून घेतली.
म्हणजे नावं लावायची, मुलांना काहीतरी अपेक्षा द्यायची आमिष, आणि ती परत जमीन
आणि नावं
लालू लालूच दाखवायचे बा थोडक्यात.
ती विकत कोण घेतं, साठीकत करतं कोण ते?
साठेखत रघुनाथ लेंडे करतो, दुसरं कोण करते? सर्वांची त्यांनी मारलेत, दहा ते बारा मारलेत आजपर्यंत.
अशी किती एकर जमीन घेतली?
अशी कमीत कमी आता सात आठ एकर घेतलेली
बर, त्याची किंमत काय असू शकते आता?
आहे. किंमत आहे पाच लाख रुपये गुंठ्याच्या जमिनी तिथं रस्त्याच्या कडे लिहून घेतले सर्व.
आणि त्या लोकांकडून किती भावाने घेतली?
ती घेतल्या फुकट घेतल्या, त्यांनी काय आमच्यात नाही सांगितलं नाही ना. पाच हजार रुपये दोन लाख रुपये द्यायचे, अठरा गुंठे लिहून घ्यायची, काय रेट झाला तिचा?
तुम्ही एवढं वर्ष का असे दबून होते?
दबून म्हणण्यापेक्षा दबाव हे माझ्या माझ्याकडे माझ्यापर्यंत दोन महिन्यापूर्वी आले. आल्यानंतर मी ग्रामस्थ असताना मी याला उचल घेतली. उचल घेतल्यानंतर हे ग्रामसभेमध्ये विषय मांडायचे, हे सर्व एकत्रीकरण करायचं, हे सर्व आहे ना. ज्या वेळेला आपलं प्रमोद वाळुंज त्याला ऑफिसला बोलून घेतलं, ऑफिसला बोलून घेतल्यानंतर ते दबाव टाकायचा प्रयत्न केला. दबाव टाकायचा प्रयत्न केला तर त्यांच्या पाहुण्यांना सांगितलं की बा तुझ्या पोलीस कंप्लेंट करतो, पोपट हाडवळेला दम दिला म्हणून. म्हणजे अशा अनुषंगाने
हा, म्हणजे तुम्ही जर अन्यायाविरुद्ध आवाज उठवत असेल तर त्याला दमदाटी करायची, दबाव आणायचा, असं प्रयत्न.
दमदाटी करायची, दबाव आणायचा,
मग हे लेंडे करतात का ते कोण?
लेंडे करतात, दबाव आणायचा. आणि रात्रीचं दहा वाजता अकरा वाजता वैयक्तिक प्रत्येकाच्या घरी जायचं, घरी जायचं, ताई मावशी म्हणा इमोशनल करायचं आणि यांचा फायदा करून घ्यायचा. अशा पद्धतीचं यांचं राजकारण चाललंय. आम
आता ही जी सात एकर जमीन आता तुम्ही म्हणताय का ही जी खरेदी केली या लेंडेंनी, किती किंमत असेल टोटल?
हो हो अहो चार लाख रुपये गुंठे द्या ना तुम्ही. शेजारी व्यवहार झाला आमच्या चार लाख रुपये गुंठ्याचा.
एक कोटी साठ लाख रुपये एक एकर झाला,
हा मग आणि ते घेतात पाच आणि दहा लाख रुपयांनी लिहून.
म्हणजे चौदा पंधरा कोटी रुपयाचं इथं त्यांनी झोल केला असा आरोप आहे तुमचा.
स्पष्ट आरोप आहे ना.
बाबा तुमचं काय नाव आहे?
माझं गंगाराम केजरीवाल.
तुमच्या बी जमिनीत असं झालंय का?
हा, मग काय आमच्या आम्ही भाऊचे
मग कोण घुसवलंय तुमच्या जमिनीत? मावळण का तुमची बहीण?
आमच्या जवळच हा मा मावळ
मावळण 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 म्हणजे ती आमची मावळण सुद्धा नाही,
मावळण.
आमची मावळ सुद्धा नाही.
आमच्या चुलत चुलत चुलत्यांची मावळण नाही आमची.
यांची यांच्या घरात.
बरं तुम्ही त्या लोकांना भेटले का नाही हो? ते कशाला?
अहो आमच्या समोर आणलेच नाही ते. यांनी काय केलं,
अहो, ते समोर येतीच नाही तर काय करणार? ते त्या- त्यांना आम्ही कधी पाहिलं पण नाही.
हा, आता ते यांचीच मावळ नाही यांनी.
हा,
माझी सख्खी मावळण आहे ती, तिला पाहिलं मावळण मारून सहा महिने झाले.
मावळण म्हणूच नका, तिचा ते काय हेच नाही, आधारच नाही तर काय.
हा, आधार नाही आहे तिचा, पण ती सांगतो. आणि ते सहा महिने झाले ती मरून.
पण आता ते सगळे कायदेशीर पद्धतीने तुमची जमीन ताब्यात घेतात, उद्या ते ताबा घ्यायचा प्रयत्न झाला, तुमची काय भूमिका असेल?
हा, आमच्या भूमिका दगड गोटे, दुसरं काय आम्ही करणार आहे?
दगड गोटे सर्व भावंडांनी एक व्हायचं. ज्या वेळेला ऐका ना,
आमची भूमिका दगड गोटे, आम्ही काय घाबरणार नाही आता.
हे काय
आम्ही कोणाला बळी बळी
मोठेच घालणार आम्ही. आम्ही आम्ही दोघं एकच आहे, आम्ही दोघं एकच आहे,
तुमची किती जमीन आहे?
दोघं नवरा बायको ते आम्ही.
किती एकर जमिनीत नाव लागली?
नवरा बायको.
आमचे तीन एकर सोळा गुंठ जमीन नाव लागले.
हा ला लागले दोघा भावांच्या
तिथं
हा,
नावावर
आता ती कोणी घेतली जमीन ती?
ते ती जमीन आता ती मावळणीच्या नावावर लागली, पण मावळण मरून सहा महिने झाले आणि ते ते- तिची
ती त्यांनी घेतली लिहून.
आता मावळणीच्या पोरांची लागणार, पोरं यांना विकणार ती जमीन.
पोर
हा, विकली, साठे खाते करून घेतले.
ते नाही नाही, साठेगत करून झालेले ती
त्या मावळणीकडून दोन हजार बावीस साली साठी नाव लावलं ना, तर दोन हजार बावीस साली साठेखत करून घेतले.
यांची कामं फास्ट कशी काय होतात या महसूल कार्यालयात?
आता महसूल अधिकाऱ्यांना विचारतील ना दादा, पास कशी होतात?
पण ते विचारच नाही.
भ्रष्टाचार, लाखाचे दोन लाख रुपये द्यायचे आणि कुठे जमिनी हडप करायच्या. याच्या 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 व्यतिरिक्त काय?
ठीक आहे, आता सोनवणींना भेटू आपण. काय म्हणणं?